असं आहे की मतदान हे गुप्त असतं, त्यामुळे कोणीच ते सांगू नये या मताचा मीही आहे. पण अ, नक्कीच अ, मला आतमध्ये गेल्यानंतर अ, जी काही माणसं भेटली, जे काही मतदार भेटले, त्यांच्या भावनेतनं, त्यांच्या रिस्पॉन्समधनं नक्की मला असं वाटतंय की जास्तीत जास्त प्रमाणात अ, मतदान हे मशालीलाच या ठिकाणी होणार आहे. हो, नक्कीच. आता आतमध्ये अ, पा आम्ही सात आठ दहा मिनटं उभं होतो, या साडेसात वाजता सुद्धा तेवढ्या घामाच्या धारा लागल्या होत्या. तर मला असं वाटतं अकरापर्यंत मतदान होईल आणि नंतर मग थोडीशी गॅप पडेल, नंतर मग संध्याकाळच्या चारच्या नंतरच्या ह्याच्यामध्ये मतदान वाढेल. परंतु सर्वांना अनुभव हाच आहे ना की संध्याकाळी आपण उशिरा गेल्यानंतर फार लाईनीत उभं राहायला लागतं आणि आठ आठ नऊ नऊ वाजतात. त्यामुळे लोक नक्कीच अकराच्या आत मतदान करणार असं मला वाटतं नक्कीच. अ, परंतु मुंबईतले बरेचसे लोक बाहेरगावी अ, पण गेलेले आहेत, त्याच्यामुळे अ, मला नक्की सांगता येत नाही. परंतु मतदानाचा जो ओघ जर का आता बघितला सकाळी सात साडेसातच्या दरम्यान, कारण सगळेजण तेच बोलत होते की अरे बापरे, सात साडेसातला एवढी लाईन आहे, तर नक्कीच अ, लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता नक्कीच मतदानाच्या टक्केवारीच्या वाढवण्याच्या दृष्टीने योग्य आहे असं मला वाटतं.
चार जूनला काय चित्र अपेक्षित करतो?
नक्कीच प्रत्येक जण असं वाटत असतं, ज्याचं डिपॉझिट जातं तोही जिंकण्यासाठी लढत असतो.
तुम्ही मतदान केलेला उमेदवार चार जूनला जिंकणार?
शंभर टक्के जिंकणार, शंभर टक्के.
तुम्ही चार कोण जिंकेल?
मी ज्याला मतदान केलंय तो नक्कीच मतदार हा उमेदवार आहे, तो चार जूनला जिंकेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.